जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे श्री व सौ बगडे यांच्या श्रीयश क्लासेसमध्ये 2024-25 या शैक्षणिक वर्षातील गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस समारंभ नुकताच पार पडला. त्या बक्षीस समारंभातील काही क्षणचित्रे आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. आपण ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करावे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करावे. इयत्ता तिसरीपासून ते इयत्ता दहावीपर्यंत वर्षभर आपण जे काही पेपर घेतो त्या पेपरमध्ये नंबर काढतो. दहावीवाल्यांना बोर्डाच्या पेपरच्या नियमानुसार बक्षीस देतोय आणि तिसरीपासून ते नववीपर्यंत क्लासमध्ये प्रत्येक बॅचचे पेपर होत असतात. जे गेल्या वर्षी आठवीला इथं होते त्यांना माहिती आहे, कमीत कमी 12 ते 15 पेपर झालेले आहेत काउंटिंग केली तर. नववीचे कमीत कमी नववीतनं दहावीत जात असताना नववीचे 15 ते 20 पेपर होतात. तिसरीपासून छोट्या मुलांचे सुद्धा 12 ते 15 पेपर होतात. प्रत्येकाचे पेपर होतात. त्या पेपरमध्ये फर्स्ट नंबर ज्यांचा येतो अनेक वेळा त्या विद्यार्थ्याला एक बक्षीस असतं. त्यानंतर मॅडम इंग्लिशचं तुमचे जो अभ्यास देतात त्याच्यावरतून जे प्रश्न उत्तरं विचारतात त्याच्यावरतून तुमचं एक बक्षीस काढलेलं आहे. आणि गणिताचं आणि विज्ञानचं या वर्षीपासनं गणित आणि विज्ञान याच्यामध्ये जास्तीत जास्त अभ्यास करून जे जास्त पॉईंट मिळवतात त्यांच्यासाठी एक बक्षीस काढलेलं आहे. म्हणजे एकूण प्रत्येक बॅचला 3-3 नंबरचे बक्षीस काढलेले आहेत, 3 बक्षीस काढलेली आहेत. तर काही जणांची तर सातवीला मला वाटतं सहावीतनं सातवीत येताना पहिल्या नंबरसाठी दोघं जण आहेत. आता चौथीचं जे बक्षीस दिलं त्या चौथीच्या बॅचमध्ये सुद्धा पहिल्या नंबरसाठी दोघं जण होते. म्हणजे काही बॅचला 4-4 बक्षीस आहेत. तुमच्या नववीच्या बॅचला आठवीतनं नववीत येताना तुम्हाला किती आहेत? 3 आहेत. एक आहे इंग्लिशसाठी, एक आहे गणित विज्ञानसाठी आणि एक आहे सर्व विषयांच्या पेपरसाठी. ओके, तर बक्षीस का देतोय आपण? जे जुने विद्यार्थी आहेत त्यांना माहिती आहे, पण नवीन काही आहेत त्यांना काहीच माहिती नाहीये. मग ते माहीत व्हावं यासाठी सांगतोय की वर्षभर व्यवस्थित अभ्यास करा आणि व्यवस्थित अभ्यास केल्यावरती गणित विज्ञानसाठी एक बक्षीस मिळेल, इंग्लिशसाठी मिळेल आणि पेपरसाठी एक मिळेल. आणि जरी एका बक्षीससाठी 2-2 नावं आली तर ते दोघांनाही दिलं जाईल. आई वडिलांचे जे कष्टाचे पैसे आहेत ते वाया जाऊ नये यासाठी तुम्ही अभ्यास करावा म्हणून हे प्रोत्साहन देण्यासाठी चालू आहे.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटूनी बळ सारे. वाट वाहू दे काही दिशा आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा आता थांबायचं नाही.
की या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
तर 10वीच्या सँडऑफला पण काहीच नव्हतं बोलले, म्हणजे जेवढं काही थोडंफार स्पीच लिहून आणलेलं ते एकदम घाबरत घाबरत बोललेलं, एकदम पाय थरथरत होते माझे. पण म्हणले आज तरी काहीतरी बोलन. तर खूप म्हणजे 3 वर्ष मी या क्लासमध्ये होते, 8वीपासून ते 10वीपर्यंत, आणि खूप छान एक्सपिरियन्स. म्हणजे आयुष्यात मला असे शिक्षक आत्तापर्यंत खरंच मी आत्तापर्यंत अनुभवले नव्हते. मी दरवेळेस माझ्या मम्मीसमोर का होईना, माझी मम्मी पण सर आणि मॅडमचं नुसतं कौतुक करत असते की म्हणजे मी माझं भाग्यच समजते की मला असे शिक्षक भेटले. माझी मम्मी पण म्हणते आपले असे मार्गदर्शक भेटायला खूप नशीब लागतं वगैरे. आणि खूप छान, म्हणजे मला 8वीपर्यंत मॅथ्स वगैरे आवडत नव्हतं, सरांमुळे मॅथ्स पण आवडायला लागलं. इंग्लिशचा कंटाळा यायचा, तर मॅडममुळे इंग्लिश पण आवडायला लागलं. आणि सायन्सला मी थोडीशी कच्चीच होते आणि भीती वाटायची मला. तर तुम्ही घाबरू नका असं कोणत्या विषयाला. मॅथ्समुळे माझं जास्त स्कोरिंग झालं, मॅथ्स आणि इंग्लिश वगैरे. त्यामुळे इंग्लिशमध्ये थोडेसे 2 मार्क कमी पडले, म्हणजे जेवढे अपेक्षा होती की लँग्वेज 88 होते मला, म्हणजे मी 90ची अपेक्षा केली होती पण ते नाही भेटले, कारण की लँग्वेजमध्ये जातातच मार्क.
किती मिळाले सांग त्यांना.
पण तुम्ही सगळ्यांनी आता 10वीचं वर्ष तुमचं, पण कोणत्या विषयाला घाबरू पण नका आणि सगळे सेमच आहेत विषय असं समजून अभ्यास जर का केला तर तुम्हाला पण चांगले टक्के पडतील. खूप 10वी सोपी असती, फक्त तुम्ही जर का प्रयत्न केले तरच होईल ते. तेवढंच.
नाही म्हणजे की ते सगळ्यात चांगलेच आहेत. म्हणजे की आम्ही म्हणजे मी आधी 3 क्लास बदलले, 1 नाही 2 नाही 3. आधी मी 8वीमध्ये दुसऱ्या क्लासला होते, पण तिथं टीचिंग पण एवढी चांगली होती. 9वीत एवढ्या महागडा क्लास होता, 25,000चा क्लास होता. आणि 10वीत मग म्हणलं की चांगले शिक्षक पण भेटले आणि बजेटमध्ये पण होते फी आणि टीचिंग पण चांगली. आणि इंग्लिशमध्ये तर म्हणजे काय बोलायलाच नको, मला 60च्या पुढं म्हणजे 100 आउट ऑफ 60 कधीच नाही.
कधीच गेले.
आणि 10वीत तर 94च, म्हणजे मलाच माझा रिझल्ट बघून मी पडले असं होतं. आणि मॅथ्समध्ये पण चांगलेच पडले, म्हणजे एवढं मला मॅथ्स तर बिलकुल नव्हतं आवडत आधी पण.
ते इंग्लिशमध्ये हायेस्टच आहे.
आणि तर वाटतं 94 पडले असतील असं.
कुठल्या गोळ्या खायची ते पण सांग त्यांना टेस्टच्या वेळेस.
मी विक्सच्या गोळ्या खायचे जास्त. माझा आणि सारखाच आवाज म्हणजे घसा बसायचा, नुसतीच भांडायची मी तर, म्हणजे नाही का आम्ही दोघे एकमेकांच्या अपोजिट होतो. आणि आपण हां.
हो का?
एकाच कॉलेजमध्ये
आता उलट चांगली मैत्री करायची, भांडून घेतलं भरपूर.
आणि हां, आणि त्यानंतर मज्जा मस्ती लय करायची म्हणजे की नाही का, पण अभ्यासाला कॉन्स्टंट ठेवायचं. कधी पण अभ्यास आहे ना, तुम्ही काय केलं नाही ना, जेवलं नाही तरी चालेल, पण अभ्यास करायचा. मी तर पहिले 2 महिने ना अभ्यास म्हणजे की थोडाफार करायचे, पण नंतर मग मला कळायला लागलं की नाही का ग्रुपचा विषय होता तेव्हा नाही का, मॅडम सर त्यांची ए ग्रुप जिंकायची म्हणजे की नाही का असं सगळेच म्हणायचे एक ग्रुप जिंकणार, एक ग्रुप म्हणणार, माझा ग्रुप मला जिंकवायचा ना, मला त्याच्यासाठी अभ्यास करायला लागणार. मी लय अभ्यास करायचे, पण आपला अभ्यास एकदम आहे ना पक्का करून जायचं की कधी पण टेस्ट म्हणलं ना आपलं पाठच असलं पाहिजे. आणि माझे क्लोज बुकला पण आहे ना माझं पाठच असायचं, तोंडपाठ असे उत्तर असायचे. अजून पण माझ्या धनूला माहिती आहे की ती ती चुकली ना तरी पण मी सांगते की नाही नाही हे असं नाहीये. तर अभ्यासाला तुम्ही कॉन्स्टंट ठेवा, बाकी मज्जा मस्ती त्या होतच राहतं सगळं.
केलीच पाहिजे. मी असं म्हणत नाही की नाही केली पाहिजे, केलीच पाहिजे, पण अभ्यास हा तेवढाच झालाच पाहिजे आणि त्याशिवाय रिझल्ट येणार नाही.
की या सगळ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे. यांचं टॅलेंट वाया जाऊ देता कामा नये.
आपण ही व्हिडिओ इथे थांबवत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.